आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी तात्पुरते अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी एकशे सहा नवनिर्वाचित आमदारांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली. काल एकशे त्र्याहत्तर नवनिर्वाचित आमदारांनी शपथ घेतली होती. महाविकास आघाडीच्या नवनिर्वाचित आमदारांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या वापराला निषेध म्हणून काल शपथ घ्यायला नकार दिला होता. आज अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्याआधी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यात बहिष्कार मागं घेऊन सदस्यत्वाची शपथ घेण्याचा निर्णय झाला. शपथविधीनंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विनय कोरे, जयंत पाटील, उत्तम जानकर, शेखर निकम, विलास भुमरे, वरुण सरदेसाई, मनोज जामसुतकर आणि सुनील शेळके या आठ सदस्यांचा शपथविधी अद्याप झालेला नाही. विधानसभेच्या विशेष अधिवेशन सत्रात आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉ नितीन राऊत यांनी पाचव्यांदा विधानसभा सदस्य म्हणून भारतीय संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतली. काल ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित करत विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथ न घेण्याचा निर्णय जाहीर केला होता. परंतु आज डॉ राऊत यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि संविधान निर्माते डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आणि संविधान हातात घेऊन जय भीमची घोषणा करीत शपथ घेतली. कर्नाटक विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. बेळगावी इथल्या सुवर्णसौधमध्ये हे दहा दिवसीय अधिवेशन होत आहे. महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बेळगावी काँग्रेस परिषदेच्या शंभर वर्षांच्या स्मरणार्थ सुवर्णसौधाच्या ठिकाणी छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात संत संताजी जगनाडे महाराज जयंती कार्यक्रम आज पार पडला. जमनालाल बजाज प्रशासकीय भवनातील सभागृहात आयोजित या कार्यक्रमात प्रभारी कुलगुरू डॉ प्रशांत बोकारे, प्रकुलगुरू डॉ राजेंद्र काकडे, कुलसचिव डॉ राजू हिवसे यांच्या उपस्थितीत सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक कुलसचिव गणेश कुमकुमवार यांच्या हस्ते जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आलं. अहिल्यानगर जिल्ह्यात तरवडी इथल्या सत्यशोधक दिनमित्रकार मुकुंदराव पाटील स्मारक समितीचे राज्यस्तरीय पत्रकारिता आणि साहित्य पुरस्कार जाहीर झाले आहेत. राधेश्याम जाधव यांना पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला असून साहित्य पुरस्कारांसाठी नागपूरचे डॉ अशोक काळे, अमरावतीचे डॉ संदीप राऊत इत्यादींच्या पुस्तकांची निवड झाली आहे. येत्या बावीस डिसेंबरला तरवडी इथं ज्येष्ठ साम्यवादी नेते भालचंद्र कानगो यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.